हॅलो, हा राधा बोल ना. हा आज ये ना, आज तुला काय प्रॉब्लेम नाही आज. ये पाय, आज गेलेली बायको बाहेर, आज तू बिंदास ये. काही नाही, आता कामवाली आहे घरात, तिला मी देतो काढून थोड्या वेळात. हा आलं का ध्यान? ये ये बिंदास ये. अं, मी काय म्हणतो,
हा बोला ना मालक.
तुझं काम आटोपलं का?
हा थोडे भांडे राहिले.
बरं, भांडे धुवून घे आणि तू घरी जा बरं का.
हा हा का?
हा.
बरं बरं. काही काम होतं का दुसरं?
नाही, तू कशाला चौकशा करते?
हा नाही नाही.
हा, तुझं काम झालं ना, निघून जायचं.
हो.
आलं लक्षात?
हा नाही ते फोनवर ऐकलं ना मी.
काय ऐकलं म्हणजे तू फोन ऐकायला घरात आलेली आहे का?
अ, नाही हो मालक. स्वयं
चोरून चोरून फोन ऐकते का?
नाही हो.
कामं करायचे आपले आपले.
हो हो हो.
हा, फोनवर ऐकलं म्हणजे कुठं बोलायचं नाही, काय ऐकलं ते.
हो.
हा
नाही नाही.
हा, आणि स्वयंपाक केलाय ना?
हो झालाय ना स्वयंपाक.
किती लोकांचा केला?
अ, तुमचाच.
अं, दोन लोकांचा सांगितलं होतं ना तुला.
म्हणजे दुसरं कोण आहे?
तू परत तेच, जाऊ दे, करून घेऊ आम्ही बराबर.
हो हो.
तू चल निघ.
लगेच जाऊ का?
हा, मग काम हे आटोप आणि पटकन निघ.
हो हो. मालकाचं काही लक्षण ठीक नाही दिसत. बाई काय हा मालक चावट आहे. हां त्या दिवशी बी एक बाई आणली आणि आज बी फोनवर काहीतरी बोलत होता आणि मला लगेच म्हणतोय जाई निघून. आणि त्या मालकिनीला बी असंच करतो, देतो माहेरा काढून दोन दोन तीन तीन महिने. मरू ते, चालले मी. मालक येऊ का?
हा ये ना.
काय ग, आज कामावर नाही आली?
नाही.
काय कारण?
काम सोडलं.
काम सोडलं?
हम्म.
अचानक?
हो.
पण कारण काय?
आजपासून मी तुमच्याकडं कामाला येणार नाही. मी चालले गावाला.
गावाला?
आमच्या गावाला माझ्या.
हो, तिकडं का बर?
तिकडं मोठा बंगला बांधलाय.
तू बंगला बांधला? बापरे.
आता हे कामं बिमं नाही करणार मी. मस्त बंगल्यात आयुषमध्ये राहणार मी, राजाच्या राणीसारखी.
बापरे बापरे.
हम्म.
बैस ना, बैस.
नाही, असू द्या.
अगं बाई, आता तू जाते, कधी भेटशील? थोडंसं बोल.
हम्म. आता भेटणारच नाही मी कधीच.
नाही नाही, ते भेटू नको आम्हाला, पण थोडं दोन मिनटं गप्पा तर मारू शकते ना.
हा, बोला लवकर.
तू गावाकडे बंगला बांधला ना?
हो.
मला एक सांग, आता तू हे धुणं भांडीची कामं करते,
हा. हा.
मग तू गावाकडं एवढा मोठा बंगला कस काय बांधला?
अहो मालक, माझ्याकडे एक लाख रुपये होते, ते भरले आणि नऊ दहा लाखाचा बंगला आहे ना, तर मग नऊ लाख रुपये लोन केलं बँकेचं.
हा हा अच्छा. हम्म.
हां, मग आता ते लोन भरणार मी हळूहळू.
मग आता लोन कुठून भरशील? आता तुला तर तू गावी चालली, तुझ्याकडं पैसा नाही, मग लोन भरशील कुठून?
हां. तुम्ही आहे की.
मी मी तुझं लोन भरू?
हां. हो. एवढं डचकायला काय झालं तुम्हाला?
काय येडी बिडी आहे काय?
का बरं?
तुझं लोन भरायचं माझा काय संबंध?
तुमचा काही संबंध नाही?
नाही, माझा काय संबंध? तू कामाला होती माझ्याकडं, महिन्याने तुला पगार देत होतो, आता तू काम सोडते, काय संबंध तुझा माझा?
हां,
संपला विषय तुझा माझा.
बरोबर आहे तुमचं.
हा
मी तुमच्याकडे कामाला होते चार वर्षापासून, बरोबर?
हा हो.
तुम्ही मला पगार देत होते, ते पैसे घेऊन मी घरी जात होते.
हा हा.
बाकीच्या पैशांचा काय संबंध तुमचा?
नाही.
बरोबर ना?
हा.
तुम्ही मालकीन बाईला दोन दोन महिने माहेरा पाठीत होते, चार चार महिने माहेरा पाठीत होते.
हा.
मालकीन गेली
हा.
का तुम्ही ठकीला बोलीत होते, राधीला बोलीत होते, मला दमदाटी करायचे, स्वयंपाक केला का, दोघांच्या वाट्याचा केला का, आता तू घरी निघून जाय, मला थोडं काम आहे, हाय ना?
हा.
काही शांती काही बोळ्याने दूध पेत होती काय? हा, तुम्ही जे जे करीत होते ना चार पाच वर्षापासून, ते ते सगळं मी मोबाईलमध्ये शूट केलंय.
हा हा. बापरे.
आला का लक्षात?
म्हणजे तू हे काम करायची काय?
हो, तुम्हाला आहे ना त्या बायांच्या याच्यामध्ये ना दरवाजा लावायचं लक्ष राहत नसायचं. मग मी काय करायचे, तुम्ही काय काय करते ते सगळं शूटिंग करायचे. आणि हे शूटिंग आहे ना आता मालकीन बाईला दाखवणार आहे.
ए येडी आहे काय तू?
आणि नुसतं मालकिनीलाच नाही दाखवणार, सगळ्या जगाला दाखवील. फेसबुकवर टाकील, इंस्टाग्रामवर टाकील, यूट्यूबला टाकील.
तू असे उद्योग कशाला करू राहिली?
झक मारायला करू राहिले.
हा,
चांगल्या माणसाशी चांगलं वागलं ना का तो अजून हे करतो नाही का, त्याचा तुम्ही गैरफायदा घेत्या. मरमर काम करायची मी तुमच्या घरात कधी म्हटले का का धर तो पोरा सोरांना तुला हे हजार रुपये ह्यावेळेस जास्त घे म्हणून बोलले कधी? हा, त्या बाया आल्या का मला लगेच कवडी मात्र किंमत देत नव्हती, हुसकाटून द्यायचे. बरोबर आहे ना? जेवायला बसले तर म्हणायचे तोय घरी जा, घरी जाऊन जेव. हा, म्हणजे असं का कचरा करता काय कामवालीचं तुम्ही? हा, पण कामवाली नाही ही, ही शांत आहे, डोकेबाज आहे ही. हो, झरीचा कोणी नाद केला ना त्याला कामाला लावून देते मी.
तू काय काय शूटिंग केलं माझं मला दाखव बरं.
हा ना, दाखवायसाठीच केलंय शूटिंग.
दाखव.
हम्म,
आयलं कामाला येतात आणि हे उद्योग करता. अरे बापरे, हो हे काय तू हे सगळं डिलीट मार बरं.
कशाला डिलीट मारेल?
नाही नाही हे ठेवू नको बाई, माझी किती इज्जत जाईल. हा,
डिलीट मारायसाठी काढलं का मी एवढी मेहनतीनी?
अगं प्रतिष्ठित माणूस आहे मी.
हा, तुमची प्रतिष्ठा फक्त बाहेर आहे, चार भिंतीच्या आड तुम्ही काय करता ते मला माहिती ना सगळं. वा रे वा,
शांता, जास्त बोल नको, आलं लक्षात? तू कामाला इथं होती, हे बाकी उद्योग करायचा तुला काय हक्क नाही.
बाकीचे लेक्चर नाही द्यायच्या, मुद्द्यावर या तुम्ही. तुम्ही पैसे देताय का मला लोन भरायला बँकेचं? काय व्हिडिओ दाखवू सगळ्या जगाला? दाखवू का तुमच्या बायकोला?
ए बाई ए, थोडं शांत राह तू, मला थोडा विचार करू दे, थांब. बापरे,
आणि लवकर विचार करा, माझ्याकडे एवढा वेळ नाहीये.
आता काय करवा बापरे, आपण तर मोठा कांड करून ठेवलंय. हे जगाला कळलं, बायकोला कळलं तर आपलं जगणं मुश्किल होऊन जाईल. हिच्या घराचे हप्ते मला द्यावाच लागतील, हिला नऊ लाख रुपये मला द्यावाच लागेल, नाहीतर खूप इज्जत जाईल माझी. बरं ठीक, हा केला केला.
केला का विचार?
बरं मी तुला नऊ लाख रुपये देतो, पण तोंड बंद ठेवायचं.
हा,
हा, कोणासमोरच वाच्यता करायची नाही.
बर बर, नाही हो
हा, राहा बाई सुखात त्या घरामध्ये. हा, चांगलं काम केलं तू.
चाल, चांगलंच केलं, तुमच्यासारखं वाईट नाही केलं.
काय blackmail करून पैसे घेतले नऊ लाख रुपये.
याला blackmail म्हणता का?
मग काय म्हणता याला?
अहो तुम्ही तुमच्या चुका काय दाखवत नाही हो? हा, स्वतःच्या चुकांवर पांघरून घालायसाठी दुसऱ्यावर दबाव आणते काय?
हम्म?
हा, आजपासून तर तुमच्या घरात कुणीच टिकणार नाही कामवाली. मी म्हणून टिकले पाच सहा वर्ष. आला का लक्षात? काय करू मग हे फोटोचं काय करू, व्हिडिओचं काय करू?
डि ते डिलीट मारणार, डिलीट मारणार सगळे पैसे.
पैसे आल्याशिवाय नाही मारणार मी.
अगं बाई, एवढे पैसे आता तुला ते याच्याने पाठवा लागतील.
कशाने बी पाठवा, पण पैसे पाठवा.
हा पाठवतो मी तुला तुझ्या.
आणि या बा मालक, इकडं बघा, ज्या दिवशी पूर्ण नील होईल ना कर्ज, त्या दिवशी या मोबाईलमधून फोटो डिलीट होतील, नाही तर हे फोटो तसेच राहतील.
हम्म हम्म नाही ग बाई, तसं करू नको, सगळं नील करून देतो तुझं कर्ज.
हा, किती आहे तुमच्या खात्यावर पैसे?
आता टाकतोय मी, आता उद्या परवा असं करून सगळे टाकून देतो तुला.
हा
आणि ज्या दिवशी सगळे आले ना तुला पैसे, तेव्हा सगळं डिलीट मारायचं.
हा, दोन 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 लाख करून टाकून द्या सगळे फोन पे, आणि लगेच फोटो व्हिडिओ डिलीट मारते.
हो हो चालतं चालतंय चालतंय. या बाय, आता दोन लाख पाठवले.
हम्म, चालेल, ठीक आहे.
ओके.
येऊ का मग?
हो.
आली नाही का राधी?
तुला काय करायचंय, जाय तू, झालं ना तुझं काम?
हम्म. हम्म. हे लोकही नाही श्रीमंत लोक असेच बायांवर पैसा उधळी त्या, असाच जातो तो घाणेरड्या कामासाठी. पण माझ्यासारखी अशी गोरगरीब बाई असली ना काम करणारी, तिला कधी एक रुपया म्हणत नाही का धर हा तुला जास्त म्हणून. यांची ना असाच माज जिरवाया लागतो. मी थोडं लुटलं तर काय फरक पडला? अहो मी तो पैसा चांगल्याच कामासाठी वापरील, माझ्या पोराबाळांचं शिक्षण करील, घरात बाजार हाट आणील, चांगल्या मार्गाला लागल तो पैसा, असा घाणेरडा मार्गाला नाही लागणार. हं? थू.